Republic Maharashtra न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पाहूया बातमीपत्र विस्ताराने. सीवूड्स बेलापूर मधील विविध नागरी प्रश्नांसाठी मनसेचा बेलापूर विभाग कार्यालयावर भव्य ढोल बजाव मोर्चा. मोठ्या प्रमाणात नागरी समस्यांनी बेलापूर विभाग वेढला असताना अधिकारी गप्प का? गजानन काळे यांचा संतप्त सवाल. मागील अनेक दिवसापासून मनसे पदाधिकाऱ्यांना सीवूड्स बेलापूरमधील नागरिकांच्या अनेक समस्या ऐकावयास मिळत होत्या. या सर्व समस्यांच्या विरुद्ध मनसेचे आज सकाळी बेलापूरमध्ये भव्य ढोल वाजवा मोर्चा काढला. सकाळ भवन, बेलापूर रेल्वे स्थानक ते बेलापूर व अविभाग कार्यालय असा मोर्चा काढण्यात आला. मनसे प्रवक्ते व शहराध्यक्ष श्री गजानन काळे यांच्या नेतृत्वाखाली हा मोर्चा निघाला. या मोर्चात ढोल वाजवून पालिकेच्या भोंगळ कारभाराचा निषेध करण्यात आला. शेकडोच्या संख्येने महिला, मनसेचे पदाधिकारी, सजग नागरिक, पर्यावरणप्रेमी नागरिक यांनी मोर्चामध्ये सहभाग नोंदवला. मनसेच्या झेंड्यांनी संपूर्ण परिसर भगवामय झाला होता. मोर्चा पालिका विभाग कार्यालयावर पोहोचल्यावर तिथे परिमंडळ 1 उपायुक्त श्री सोमनाथ पोटरे, उपायुक्त व विभाग अधिकारी श्री अमोल पालवे व सर्व विभागाचे अधिकारी उपस्थित होते. यावेळी मनसे पदाधिकाऱ्यांनी गजानन काळे यांच्या नेतृत्वाखाली 80पेक्षा जास्त समस्यांचे निवेदन अधिकाऱ्यांना दिले. पालिकेच्या निष्काळजीपणामुळे बेलापूरमध्ये कमरे एवढे पावसात पाणी साठल्याने गजानन काळे यांनी ताशेरे ओढले. यावेळी मनसेने सादर केलेल्या 83 पैकी अनेक समस्या तात्काळ सोडवण्याचे आश्वासन अधिकाऱ्यांनी दिले आहे, तर काही समस्यांसाठी प्रस्ताव बनवून कार्यवाही करण्याचे आश्वासन दिले. या सर्व 83 समस्यांचे लेखी काल मर्यादित उत्तर लवकर देऊ असे आश्वासन सोमनाथ पोटरे व विभाग अधिकारी अमोल पालवे यांनी गजानन काळे यांना दिले. मनसेच्या या मोर्चात मनसे उपशहराध्यक्ष सविनय म्हात्रे, शहर सचिव सचिन कदम, शहर सचिव अभिजित देसाई, दिनेश पाटील, महिला सेना शहर अध्यक्ष डॉक्टर आरती धुमाळ, वाहतूक सेना उपाध्यक्ष नितीन खानविलकर, महिला सेना उपशहराध्यक्ष शुभांगी बंदीचोडे, दीपाली ढवूळ, मनसे विभाग अध्यक्ष अक्षय भोसले, निखिल गावडे, अनिकेत भोपी, योगेश शेटे, सागर विचारे, मनसे विद्यार्थी सेना शहर अध्यक्ष संदेश डोंगरे, सहकार सेना उपाध्यक्ष बाळासाहेब शिंदे, रोजगार शहर अध्यक्ष सनप्रीत तुर्मेकर, रस्ते आस्थापना शहर संघटक संदीप गलुगडे, मनसे पदाधिकारी व महाराष्ट्र सैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. रिपब्लिक महाराष्ट्र न्यूजसाठी नवी मुंबई प्रतिनिधी.